C Marathi, चर्चाही होणारच.
हातकणंगले नगरपंचायततर्फे नशामुक्त भारत नशामुक्त हातकणंगले या जनजागृती अभियानांतर्गत रन अँड वॉक कार्यक्रमाचं भव्य आयोजन करण्यात आलं. समाजात वाढत चाललेल्या नशेच्या व्यसनामुळे नवा युवा पिढीचा होणारा ऱ्हास रोखण्यासाठी आणि नागरिकांच्या मध्ये जनजागृती निर्माण करण्यासाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाची सुरुवात हातकणंगले पोलीस स्टेशन येथून करण्यात आली. तिथून railway station road, Shahu corner, Vitthal मंदिर, नगरपंचायत कार्यालय, पाच तिकटी, बिरदेव मंदिर मार्गे श्री अण्णासाहेब डांगे महाविद्यालय इथं सांगता करण्यात आली. मार्गक्रमणादरम्यान विकसित भारत नशामुक्त भारत, करशील नशा होईल दुर्दशा, हर घर नारा नशामुक्त देश हमारा, जन जन को है यही संदेश, नशामुक्त हो अपना देश, मेरा भारत नशामुक्त भारत अशा घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं. या अभियानात तहसीलदार सुशील बेलेकर, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी तथा प्रशासक विशाल पाटील, स्वच्छता व आरोग्य अभियंता आसावरी सुतार, युवा सामाजिक कार्यकर्ते अनिस मुजावर, गुलाब शेख, मंगेश नरुटे, पत्रकार अतुल मंडपे, अनिल उपाध्ये, विनोद शिंगे तसंच नगरपंचायतीचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. शहरातील सर्व शासकीय विभाग, विविध सामाजिक संस्था, संघटना, शाळा महाविद्यालयातील शिक्षक व विद्यार्थी यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या उपक्रमामुळे हातकणंगले शहरात व्यसनमुक्तीचा दृढ संकल्प जागृत झाला. समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरलाय. विनोद शिंगे, कुंभोज.
देशाच्या विकासासाठी देश नशामुक्त होणं आवश्यक आहे. या भावनेतून कोल्हापूर जिल्ह्याचे आदरणीय जिल्हाधिकारी अमोलजी येडगे साहेब यांच्या संकल्पनेतून हातकणंगले नगरपंचायतच्या वतीने या ठिकाणी नशामुक्त वॉक व नशामुक्त दौडचे आम्ही आयोजन केले होते. देश नशामुक्त झाला तरच या देशाचा विकास होईल, कारण नशेमुळे अनेक कुटुंबांची राखरांगोळी होत आहे आणि अनेक कुटुंब देशोधडीला लागत आहेत. पण जर तीच कुटुंब नशामुक्त झाली तर देशाच्या विकासात हातभार लावून हा देश नक्कीच एक महाशक्ती म्हणून पुढे येईल. त्यामुळे नशामुक्त भारतासाठी आम्ही सर्व शासकीय कर्मचारी, रोटरी क्लबचे सगळे मेंबर्स, आम्ही सगळे या ठिकाणी एकजूट झालो आहोत.